तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमच्या ऑफिशियल करण पाटील ब्लॉगिंग चॅनलमध्ये स्वागत आहे. आजचा ब्लॉग असा होईल, आज आपण रील बनवायला पुन्हा एकदा चाललेलो आहोत. हो, कशा रील होतात काय होतात काय माहिती नाही, तिथे गेल्यावर समजेल. तर ब्लॉग तुम्ही असाच एन्जॉय करा. आणि आपले 500ला फक्त बाकी सबस्क्रायबर किती आहेत माहीत आहे? फक्त 75 बाकी आहेत. ते करून टाका, 500 करून टाका, म्हणजे थोडा आपण सेलिब्रेशन करू छोटाफार. ते तिथे गेल्यावर समजेल काय जातं आपल्या रील बनवा कुठं नाही. ब्लॉगमध्ये आपल्या कंटिन्यू करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक शेअर कमेंट करा विसरू नका. आणि खूप जास्त प्रेम द्या तुमचा. चला तर तिथं भेटू. तर मित्रांनो, आले आपण रील बनवायला पुन्हा एकदा पुनाडे गावात. इकडे बब्बू आपला कॅमेरामॅन आणि आपली पॅशन आणि लोकेशन. रील का आपल्या परले असेल अकाउंटला जाऊन बघा. तर रील बनवते, नंतर तुम्हाला भेटते रील कशा होतात त्या. चलो let's go. तर मित्रांनो, आता आले फोटोशूटला. त्या दिवशी ब्लॉग स्टार्ट केला, पण त्या दिवशी काय बोलायला भेटला नाही, कारण की रील बनवल्या ना जाऊन झोपलो 2 दिवसां ना, आजारी होतो. आजारी म्हणजे थोडा ताप बी पालता. आता ब्लॉग स्टार्ट करते त्या दिवसचा. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आता आले आपण रील बनवला, तर रील दाखवी रतन कशा बनवायच्या आहेत काय माहिती नाही. तर आता बघत राहा आपला ब्लॉग. आता बघू शकता इथं ऋतिक दादा आपला कुक झालेला आहे आणि इकडं गाईज आणि इकडं राहू दे, कुकचा आहे का समजून नाही, जाऊ दे, तुम्हाला वेगळाच दिसत असेल मला.
काय आता काय बोलू शकत नाही, राहू दे आता मला कमी टाकतो.
तर मित्रांनो, आता गॅस झालेला आहे चालू आणि इकडे नवीन कुक आहे आणि इकडे रतन बसलाय. काल लाईव्हला थोडा गडबड झाली म्हणून लाईव्ह नाही आज आलो गाईज. आणि बघू शकता फॅश लावली तर वाट लागल. बघा अंडा टाकलेला आहे पहिला गाईज, सॉरी ते तेल टाकलेलं आहे गाईज.
अंडा अजून टाकला नाही भाऊ.
आणि इकडे नाही न्या टेन्शन मध्ये आलाय आमचा चायनीज बंद परत. मित्रांनो, झालेला आहे अंडा बिंडा आणि राईस टाकले. अरे वा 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 बे. नाही नाही हांजा राईस, ए नाही नाही हांजा नाही नाही खुश आहे आज. आज थोडा राईस
टाकते रे बाबा तू हान राईस.
हा फोन बघून आशू, त्या फोनान पहिला तेल काढलेला आहे गाईज. आता माझ्या फोनान काढलेला आहे. बघा गाईज कसा आहे राईस, जुरसा राईस आहे.
ब्लॉग शूट करते करण.
बाबा तर बनवायला नको टाक हाताशी टाक.
ब्लॉग शूट करायला लागतं रे, त्याच्यात पैसा आहे.
कधी खाशी जरा टाक.
उद्या खावाला नाही.
जास्त नको रे.
बस बस दोन होतील. आणि आणा कधी आणा कधी बिडी मी खावा दिलाच नाही.
तरी कमीच पोरा सगळे आगाव. दादा बघा कुक कसा
खूप टेन्शन मध्ये बरं.
के ना काय जाते, याला 500 रुपये मजूर देऊ, जास्त नाही, बस झाला.
ए, बस. जीव घालू.
चौघ बसलेला आहे इथं गाडीवर, एके गाडीवर चौबल सीट. आणि इकडे आयुष होता, याला घेणार होतो तरी पण आला तो आमच्यासोबत.
हवा मारायला पैसे नाही, टायरान हवा नाही,
आता राहू दे, टायरान हवा नाही काही, आता टायरान हवा भरतो
हवा भरायला पैसे नाही, हवा भरायला पैसे नाही.
चौघ चौघ सीट.
आयुषचा हानी वाणी फुटणार. इकडे बघ तू, तू मेन हात.
सांग, हवा भरायला पैसे नाही.
पैसे नाही हवा भरायला देशील ना पैसे? थंडा घेतं का नाही? थंडा काय घेतलाय?
भरायला पैसे. नाही
काय काय थंडा घे पोरांना. तर काही नाही पैसे नाही तरी सांगते तरी हवा लावूया ना आम्ही.
पैसे नाही.
आता बघू पुलाव गेलो काय होते. आता हवा भरायला जातो थोडासा. तर मित्रांनो आता आलेलो आम्ही हवा टाकायला मस्त की. आता चौबल चौबल शीट आलेला आहे. यो आयुषला घेणार नव्हतं पण नराव आला ह्यो.
नाही.
पाचशे टायर हवा नाही बघ चेक का सांग त्याला. काही हवा टाकतो मस्तपैकी. आणि इकडे स्वतः साजन ड्रायव्हर आणि दीपू इकडं. बघा गाईच हवा भरते तिथे हवा हाय हवा.
हाय 50 बरोबर आहे. नाही डग मारते रे डबल ला.
काय गाईज बघू शकता हवा होती तरी पण हवा भरायला आलो आम्ही. आता ड्रायव्हर चेंज झालेला आहे आमचा गाईज. बघू आता पुढच्या ड्रायव्हर किती हवा आहे काय माहिती नाही.
बरोबर आहे, पण कमीच आहे.
याच्यात पण बरोबर आहे. आता दीपू काय बोल गाईज बसतो ना आम्ही मस्त की. चला
चालू कर.
नली फुटले त्याचे, नली फुटल पैसे द्यायला लागतील फुकटचा. आयुष कमी आहे थोडं पैसे. चलो अभी जाएंगे और जाएंगे रफ्तार में आएंगे कल के आप घर में जाओ दे.
थांबा बसू दे. कल के अखबार में.
काही नाही बोलतात, जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, काहीच बोलता नाहीये काय तो.
तुझ्या खाली अवदसा आलेली आहे.
हे गाईज बघू शकता इथं रतन आलेला आहे. मगाशी काय आला नव्हता, आता कला आलाय काय माहिती नाही त्याचा.
आता पिक्चर संपला म्हणून मी आलो लवकर. पिक्चर संपला तर मी आलोच नसतो खरा पिक्चर.
तो सॅड पिक्चर बघते, आता काय बघते?
स्टोरी बघतो.
तुझा काय विषय आहे?
म्हणून खोटा कधी पास होऊ नका चिटिंग बिटिंग करून. त्याच्यात पिक्चर लिहिलं आहे तुम्हाला सांगतं.
हा तर बघते आता मी संध्याकाळी.
ड्रॅगन ड्रॅगन ड्रॅगन.
मला दादाने पाठवलं ना, आदेव पाठवलं की बघते.
त्याचा एक गाडीचं नाव मी ठेवीन. हे बघा गाई, ही माझी गाडी आहे, तिचं नाव मी ठेवीन ड्रॅगन.
त्या जाऊ दे. कवट्या माकाचा कुठं आहे? कवर दाखव.
मी काय डबल आहे.
तू नको, तू लग्न कर बस, संपला विषय. विषय गंभीर. इथं पणीत खंबीर, पणीत त्याचा जिगडी आहे. आता काय बोलते, आता चाललो मी पण. ते काय फिरायला नेत नाही तर येऊन काय फायदा नाही त्यांच्यात.
चला तर मित्रांनो आजचा छोटूसा ब्लॉग, 2-3 दिवसाचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलला सरप्राईज
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई? ये कहाँ फंस गया भाई मैं?
सबस्क्रायबर करा आपल्या चॅनलला. चला तर ब्लॉग इथंच एंड करते छोटासा आपला. लाईक शेअर कमेंट करा पटापट ना, आपले लवकरात लवकर 500 सबस्क्रायबर पूर्ण करून टाका. चला गाईज बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.